घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये सिद्धेश मनोज काळे राहणार कोलदरे तालुका आंबेगाव आणि गणेश दत्तात्रय गव्हाणे राहणार साल बाबुळवाडी तालुका आंबेगाव आणि तिसरा आरोपी आहे राहुल दिलीप काळे राहणार शिंदेवाडी तालुका आंबेगाव, या तिघा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शिवाजी रोहिदास गाडे राहणार गोनवाडी तालुका आंबेगाव यांनी याबाबतची फिर्याद ही घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. तर झालं असं की हे जे शिवाजी गाडे आहेत ते हे हा यातील जे आरोपी आहे, सिद्धेश मनोज काळे राहणार कोलदरे याला ओळखतात. ओळखतात म्हणजे हा जो सिद्धेश काळे आहे तो गाडे यांच्या शेजारच्या गावामध्ये म्हणजे कोलदरेमध्ये राहायला असल्यामुळे यांची ओळख होती. तर सिद्धेश काळे आणि एक अजून एक आहे गणेश गव्हाणे नावाचा, हे दोघं इडलवाईज ब्रोकिंग कंपनी लिमिटेड ही कंपनी चालवतो. ही कंपनी काय करते की शेअर मार्केटमध्ये पैसे लावून समजा काय परतावा देण्याचं काम करते आणि या कंपनीचं ऑफिस देखील घोडेगावला होतं. तर 2022 साली सिद्धेश काळे आणि गणेश गव्हाणे हे यांना भेटतात, आपले हे जे फिर्यादी आहेत शिवाजी गाडे यांना, आणि सांगतात की आमच्या इडलवाईज ब्रोकिंग लिमिटेड ही कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये जर तुम्ही पैसे जर गुंतवले तर वार्षिक आम्ही 24% दराप्रमाणे तुम्हाला परतावा देऊ आणि तो परतावा कसा देऊ, प्रत्येक महिन्याला देऊ, वार्षिक 24% रेटनी आम्ही तुम्हाला परतावा देणार. आमची कंपनी ही शेअर बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या शेअरमध्ये करते गुंतवणूक आणि त्यात आम्हाला बराच पैसा मिळतोय आणि आम्ही इतर लोकांनाही गोडेगावमधल्या लोकांना, परिसरातल्या लोकांना आम्ही पैसे पण मिळवून दिलेले आहेत. ते मग त्यांना घेऊन जातात त्यांच्या त्या ऑफिसला घोडेगावमधल्या आणि तिथं ते सांगतात हे योजनेची म्हणजे त्या त्यांच्या कंपनीबाबत माहिती आणि काही लोकांची ओळख पण करून देतात की अशा अशा प्रकारची हे हे आहे. तर म्हणले मग तुम्ही या लोकांनी पण गुंतवणूक केली, पैसे मिळतात, मग तुम्ही पण तुमचे पैसे ते आमच्याकडे गुंतवा, आम्ही तुम्हाला 24% दराप्रमाणे दरवर्षीप्रमाणे परतावा देऊ आणि तो परतावा तुम्हाला दर महिन्याला दिला जाईल. तर तो मग यांनी काय केलं, हे शिवाजी गाडेंनी हे आता हे सिद्धेश हे काळेला ओळखत असल्यामुळं आणि जरा चर्चा बी त्या ठिकाणी झाली असेल, अनेक लोक म्हणत असेल आम्हाला पैसे मिळाले म्हणून, ते म्हणले का बघूया आपण गुंतवणूक करून. तर 16 जुलै 2022ला शिवाजी गाडे यांनी इडलवाईज ब्रोकिंग कंपनीच्या अकाउंटमध्ये RTGS करून 5 लाख रुपये गुंतवले आणि नंतर परत 25 मे 2023 रोजी म्हणजे त्याच्या पुढच्या वर्षात म्हणजे 22ला 5 लाख गुंतवले आणि 2023ला 25 मेला 6 लाख रुपये गुंतवले आणि परत त्याच दिवशी म्हणजे 6 लाख त्या दिवशी गुंतवले आणि परत त्याच दिवशी 17,50,000 रुपये, म्हणजे एकूण असे आधीचे 5 लाख, नंतर 6 लाख आणि हे 17,50,000 असे एकूण 28.5 लाख रुपयाची रक्कम ह्या गाडे यांनी ह्या इडलवाईज ब्रोकिंग कंपनीमध्ये या दोघांच्या सांगण्यावरून गुंतवली होती. तर काही दिवसांनी यांनी विचारणा केली का माझा जो 24% प्रमाणे आपलं ठरलंय परतावा द्यायचं, तर त्याचं कसं? तर ते असं म्हटले की ते जे पैसे आहेत ना, तुम्ही त्या कंपनीचे जे अकाउंट आहे तुमचं इडलवाईजच्या याच्यामध्ये, तर त्याच्यामध्येच ते परताव्याचे पैसे ॲड होणार आणि तुम्ही कधी पण ते आमच्याकडे मागू शकता, आम्ही तुम्हाला देऊ शकतो. समजा गुंतवली पैसे पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तर या गाड्यांना असं वाटलं असेल की काय नक्की एवढे पैसे आपण 28.5 लाख रुपये गुंतवलेत, किंवा त्यांना काय अडचण असेल, तर ते फिर्यादीत म्हणतात की त्यांना एक अडचण होती की त्यांना 18 लाख रुपये हवे होते. तर ते या सिद्धेश काळेला म्हणाले की मला माझी जी गुंतवणूक आहे 28.5 लाखाची, त्यापैकी मला हे 18 लाख रुपये द्या. तर या सिद्धेश काळेंनी लगेच ताबडतोब ते पैसे त्या ब्रोकिंग कंपनीच्या अकाउंटवरून, इडलवाईजच्या अकाउंटवरून ह्या गाड्यांना देऊन टाकले RTGS करून. तर मग त्यांना वाटलं की ठीक आहे, अरे देतात की पैसे रिटर्न, म्हणजे असं काही नाही आहे की पैसे पण आपण कधी पण ते आपण गुंतवलेले पैसे काढू शकतो. 28, 28.5 लाख रुपयापैकी हे जे 18 लाख काढले, मग ते 11 लाख रुपये शिल्लक राहिले होते त्या अकाउंटमध्ये इडलवाईजच्या. तर त्याच्यावरती यांनी हे जे काळे आहे हे दर महिन्याला परतावा देऊ देऊ लागले. काही 50,000 असेल किंवा 24,000 असं काहीतरी दर महिन्याला हे देऊ लागले. तर यांचा विश्वास अजून वाढला का आपल्याला परतावा पण मिळतोय आणि मग आपण अजून पैसे त्याच्यामध्ये गुंतवायला काय हरकत आहे, असं त्यांना क्षणिक मोह झाला असेल किंवा विश्वास असेल. तर मग यांनी काय केलं, तर हा विश्वास वाढल्यानंतर मग 12 जुलै 2024ला 5 लाख रुपये जमा केले शिवाजी गाडेंनी. 20 जुलैला परत 5 लाख रुपये जमा केले. 19 ऑगस्टला परत 5 लाख रुपये, असे एकूण 15 लाख रुपये गुंतवले तीन वेळा, 5 5 5, 15 लाख रुपये. आणि आधीचे जे होते 11 लाख, हे 15 आणि 11 म्हणजे 26 लाख रुपये हे त्या इडलवाईजमध्ये यांची गुंतवणूक झाली. तर मग हे भेटत होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं, व्याज पण म्हणजे तो परतावा मिळत होता दर महिन्याला ठराविक तो रक्कम आहे, हे सगळं सुखासुखी चाललं होतं. आणि मग काय आलं, ऑगस्ट 2024 पासून सिद्धेश काळे आणि गणेश गव्हाणे यांनी शिवाजी गाडे यांना परतावा द्यायला बंद केलं.
मग आता हे शिवाजी गाडे जे आहेत ते टेन्शनमध्ये आले की आतापर्यंत तर मला परतावा भेटत होता, मग आता असं काय झालंय का ऑगस्ट 2024 पासून मला अजिबात परतावा दिला नाही. मग त्यांनी ते त्या काळे किंवा गावाने यांना फोन करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या फोनवर संपर्क होईना होता, त्यांचा फोन त्यांनी बंद ठेवला असेल. तर मग हे त्यांना भेटायला त्यांच्या गावी असलेल्या घरी गेले. तर घरी जेव्हा ते गेले तर त्यावेळी तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं हे कधीच गाव सोडून मुंबईला कुठं घनसोलीला आहे, घनसोली या ठिकाणी हे दोघं निघून गेलेले आहेत. तर मग यांनी असं केलं, म्हणजे 19 सप्टेंबर रोजी हे जे आहेत शिवाजी गाडे यांनी ठरवलं का आता आपण घनसोलीला जायचं आणि या दोघांची गाठ घ्यायची, कारण की पैसे खूप आहेत, ही जवळपास 26 लाख रुपये, थोडे रक्कम नाहीये. तर मग हे घनसोलीला गेले आणि पत्ता शोधत शोधत ह्या सिद्धेश जो आहे काळे याला ते तिथं भेटले, यांची भेट झाली. पण काय झालं, हे जेव्हा पैशाची परतावा दिला नाही, तुम्ही फोन उचलत नाही, कुठं गायब झालेत, तर मग असं न होता ते पुढचा माणूस म्हणायला लागला का पैसे देणार नाही आणि तो उलट त्या शिवाजी गाड्यांनाच दमदाटी करू लागला सिद्धेश काळे. आणि त्याच्याबरोबर एक त्याचा साथीदार पण होता, त्याचं नाव आहे, म्हणजे त्याच्यावर पण गुन्हा दाखल केलेला आहे, त्याचं नाव असं राहुल दिलीप काळे असं आहे. म्हणजे यांनी तिथं पैशाची मागणी करत असलेल्या शिवाजी गाड्यानं दमदाटी चालू केली. ही दमदाटी जास्त व्हायला लागल्याच्या नंतर गाडे हे तिथून निघून आले आणि मग त्यांना अशी खात्री झाली की माझे पैसे आता हे 26 लाख रुपये आहे ते बुडल्यात जमा आहेत, 26 लाखांची माझी फसवणूक झाली, ही त्यांना ही खात्री पटली. तर मग शिवाजी गाड्यांनी मग त्यांना ती कंपनी माहीत होतं, म्हणजे ऑफिस माहीत होतं किंवा कोणी कोणी पैसे गुंतवलेत ते देखील शिवाजी गाड्यांना बऱ्यापैकी माहिती होतं. मग त्यांनी जे गुंतवणूक इतर गुंतवणूकदाराकडे चौकशी केली की बाबा माझे पैसे असं असं झाले, काय तुमच्या पैशाचं काय झालं. तर मग त्या लोकांकडून त्यांना अशी माहिती मिळाली का त्यांचे सुद्धा पैसे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दोघांनी घेतलेले आहेत आणि ते पैसे देखील त्यांना दिले जात नाही आणि कोणताही कॉन्टॅक्ट नाही. तर ह्या लोकांनी म्हणजे अशी त्यांना माहिती समजली, म्हणजे फिर्यादीमध्ये मेन्शन आहे. तर संतोष जयसिंग डफळ राहणार घोडेगाव यांचे 14 लाख रुपये आहेत. तुकाराम नामदेव काळे राहणार घोडेगाव यांचे 7 लाख रुपये आहे. सविता भरत खत्री राहणार घोडेगाव यांचे 8 लाख रुपये आहेत. दशरथ भागुजी काळे राहणार घोडेगाव यांचे 5 लाख रुपये आहेत. नारायण लक्ष्मण शिंपी राहणार पिंपरी चिंचवड यांची 3,33,854 रुपये आहेत. तानाजी दगडू काटकर राहणार चिंचवड यांची 9,84,447 रुपयाची रक्कम आहे. राजेंद्र गुलाब पानसरे यांचे तब्बल 55,74,000 इतकी रक्कम आहे. म्हणजे ही जवळपास 1.25 कोटीच्या आसपास जास्त असेल ही रक्कम. इतर लोकांची पण फसवणूक झाल्याची ह्या गाड्यांना समजलं, या लोकांनी सांगितलं असेल. आणि तर ते म्हणजे हे खूपच हे. आणि एवढंच नव्हे तर हे जे काही काय आता ह्या फिर्यादीमध्ये नावं घेतले, त्यांचं असं म्हणणं आहे त्या गाड्यांचं की ह्याच्या व्यतिरिक्त अजून बरीच लोक आहेत, तर त्यांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झालेली आहे. आणि जर ती लोक जर आली तक्रार द्यायला तर तो आकडा खूप मोठा, 1.25 कोटी नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त फुगू शकतो. एवढी मोठी त्या ठिकाणी ते हे फ्रॉड झालेलं आहे त्या ठिकाणी. पण हे शिवाजी गाडे ना हे स्वस्त बसते नाही. त्यांनी अजूनही म्हणजे यांनी चौकशी करायला सुरुवात केली का हे आम्ही एवढे पैसे हे सगळे बाकीचे गुंतवणूकदार किंवा ते स्वतः असतील, हे पैसे काय केलं यांनी नक्की, हा गाव गाव सोडून गेलाय काय, घणसोलीला आहे. तर मग यांना अशी अशी माहिती मिळाली ह्या गाड्यांना की हा जो सिद्धेश काळे जो आहे हा म्हणजे हा बहुतेक मास्टर माइंड आहे, कारण की सगळा फिर्यादीमध्ये आरोप हा सिद्धेश काळेवर आहे. याच्याबद्दल दुसरा गणेश गावणे त्याच्याबद्दल काही फारसं याच्यात दिसत नाहीये, म्हणजे आहे तो पैसे घ्यायला त्या स्कीममध्ये, पण इतकं मेन्शन केलं नाही. आणि जो राहुल काळे का कोण आहे तो फक्त शिवेगाळे दमदाटी करण्यापुरतं फक्त त्याचा रोल आहे असं दिसतंय. सगळ्यात याच्यातला मास्टर माइंड जो आहे सिद्धेश काळे, तर यांनी हे पैशाचं केलं काय म्हणून यांनी गाड्यांनी, शिवाजी गाड्यांनी माहिती घेतली तर त्यांना असं समजलं हा जो सिद्धेश काळे त्यांनी इडलवाईज ब्रोकिंग कंपनीच्या अकाउंटमधून ते सगळे पैसे काढून घेतले आणि ते पैसे कोणाच्या खात्यावर वर्ग केले तर ते तुम्हाला सांगतो. तर ते पैसे त्यांनी त्याची आई संगीता मनोज काळे, वडील मनोज ज्ञानेश्वर काळे, भाऊ असलेला ऋषिकेश मनोज काळे आणि सिद्धेशची पत्नी श्रद्धा सिद्धेश काळे यांच्या वेगवेगळ्या बँकेमधील अकाउंटमध्ये टाकले, अशी माहिती यांना गाड्यांना मिळालेली आहे आणि त्यांनी ते याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. मग आता हे सगळी माहिती घेऊन मग त्यांनी आता पैसे मिळण्याचे सगळेच दरवाजे बंद झाले आणि इतकी मोठी फसवणूक होती, तर त्याच आधारे मग त्यांनी आता काही दिवसांपूर्वीच घोडेगाव पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल केला. त्या फिर्यादीमध्ये जर त्या अमाऊंटची टोटल काय केली तर 1,28,92,301 रुपयांची अमाऊंट फसवणूक झाल्याचं दिसतंय. परंतु जर हा आकडा हा तसा मोठा आहे, कारण की यामध्ये अनेक इतर लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली, ती लोक जर पुढे आली तर हा आकडा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आणि खळबळ उडू शकते. आता ही सुद्धा खळबळजनक बातमी आहे. घोडेगाव परिसरामध्ये ही खळबळ उडाली आहे. नवीन आता हे आलेले आहे, ते पॅन कार्ड वगैरे हे सगळं लोकांना कळून चुकलं का फ्रॉड आहे. तर मग आता हे शेअर मार्केटच्या निमित्ताने हे करतात, आम्ही त्यातले तज्ज्ञ आहेत आणि आम्ही खूप पैसे कमवतो, तुम्ही तुमचे पैसे द्या आणि मी तुम्हाला पैसे मिळवून देतो. एजंट, आता एजंट कसा करतो, जोखमीवर काम करतो, पण हे काय करतात, आम्ही रिस्क घेतो पण आम्ही डेफिनेटली तुम्हाला 24% प्रमाणे पैसे देणार. आणि यांनी तसंच केलं आणि पैसे बी दिले आणि कधी पण आपल्याला ती गुंतवणुकीतली रक्कम घेता यायची. यामुळे विश्वास हे खूपच वाढला आणि या विश्वासाचं फसवणुकीमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES घोडेगाव.